हा जो ड्रोन आहे हा मरुट कंपनीचा ड्रोन आहे. याची टँक कॅपॅसिटी 12 लिटरची आहे. एकदा टँक भरल्यानंतर तिची 1 एकर फवारणी होते. 5 ते 7 मिनिटामध्ये 1 एकर स्प्रे होऊन जातो. एकदम मायक्रोपोर्समध्ये त्याच्या ड्रॉपलेट्स खाली पडतात, जेणेकरून लीफवर पडल्यानंतर लगेच लीफ ॲब्झॉर्ब करून घेते, जेणेकरून रिझल्ट फास्टली मिळून जातो त्याचा. त्याच्यानंतर जे काही दिवसेंदिवस लागणारे लेबर इश्यूज आहेत, ते वेळेवर स्प्रे भेटत नाही, स्प्रेयर भेटत नाही, दुपारच्याच वेळेस भेटतात, त्यावेळेस कमी इफेक्टिव्ह असतो स्प्रेचे रिझल्ट. मग त्यांच्या हिशोबाने आपल्याला काम करावं लागतं, जेणेकरून शेतकऱ्याचे जास्त नुकसान होते. आणि तसे ते टाकीवरती घ्यायचं म्हटलं की जादा टाक्या मारतात, एकरी घ्यायचं म्हटलं की कमी टाक्या मारतात इथे. आणि याचा विशेष म्हणजे याचा 1 स्क्वेअर फीट पण जागा सुटत नाही. सपोज आपण 3 एकर मॅप केलेला आहे, जिथे 1 एकर होऊन याची टाकी जिथं संपलेली आहे, एक्झॅक्टली हा पुन्हा टाकी फिलअप केल्यानंतर पुन्हा त्याच पोझिशनला जाऊन तो पुन्हा स्टार्ट होतो. तो एक त्याचा स्क्वेअर फीटसुद्धा तो इकडे तिकडे शिफ्ट होऊन तो स्टार्ट नाही होत. आणि त्याचा स्प्रे रेट आपण सेट केला असतो, जेणेकरून त्याचे नोजल्स बंद जरी झाले तरी तो एका ठिकाणी स्टॉप राहतो ना, आपल्याला एक मार्किंग देतो की तिचे काहीतरी इश्यू झालेला आहे, त्यांनी स्प्रेइंग स्टॉप केलं आणि तो एकाच ठिकाणी उभा राहतो. मग आपण पुन्हा तो मॅन्युअली किंवा अल्टिट्यूडमध्ये घेऊन तो पुन्हा रिटर्न करायचा, त्याचे नोझल्स वगैरे चेक करून घ्यायचे आणि पुन्हा फ्लाय करायला स्टार्टअप करून द्यायचं.
ओके.
आणि जास्त करून आता असं बरेचसे जण म्हणतात की जिथे सपोज मका आहे खूप वाढलेली आहे, मग त्याचे स्प्रे कसे मारायचे आहेत, वरती मावा पडलेला असतो, खूप हाईटनी आहे, कसे स्प्रे मारायचे, अशा ठिकाणी जास्त उपयोगी असतात. ऊस आहे, तूर आहे, गहू आहे, म्हणजे असं काही नाही की कमी हाईटचेच पिकं, पण कसं फक्त द्राक्षे जर सोडलं, द्राक्षे पीक जर सोडलं तर सगळ्यालाच इफेक्ट, कारण द्राक्षाला बऱ्यापैकी स्प्रे आतनं असतात, त्यामुळे द्राक्षे वगळता सगळ्याला उपयोगी आहे.
ओके. आणि तुम्ही कसं स्प्रे करता, किती पर एकर काय रेट तुमचा?
पर एकर मी 700 रुपीज चार्ज करतो.
पर एकर 700 रुपीज. ओके. आणि कोणत्या एरियामध्ये तुम्ही स्प्रे करता?
तसं काय नाही, मी आता ॲक्च्युली मी बाभळेश्वर आहे, तालुका राहता, डिस्ट्रिक्ट अहमदनगर, बाभळेश्वरचा रहिवासी आहे मी. तिथल्या तिथे मी गावातल्या गावात जर असेल तर 500-600 रुपयामध्ये करतो. बाहेर जायचं असेल तिथल्या तिथं 10-15 किलोमीटरच्या रेडियसमध्ये मी 700 रुपये चार्ज करतो.
ओके.
हो. आणि बाहेर मला लोकलीच खूप डिमांड आहे, बाहेर जायला वेळ नाही मिळत.
ओके. आणि
मी ॲक्च्युली मी जॉब मेंबर आहे, मी निंजा कार्डमध्ये एक प्रोक्युरमेंटचा माणूस आहे. माझ्या शेती, माझी घरी 19 एकर शेती आहे, मी माझ्या घरच्यासाठी घेतलेला आहे आणि ॲज ए पार्ट टाईम म्हणून मी बाहेर करतो, जेणेकरून माझी जी कॉस्ट इनिशियल जी गुंतलेली आहे ती मला बाहेर मिळून जावी, तोपर्यंत मी बाहेर काम करतो.
हा असा घ्यायला गेला तर किती 12 लिटरचा कितीला पडतो आपल्याला?
ॲक्च्युली त्याची 6 लाख रुपये किंमत आहे, 6-6.5 लाख रुपये. आणि त्याच्यात एक जो पेअर सेट आहे बॅटरीचा तो 40,000 रुपयाची बॅटरी सेट आहे आणि त्याची 2 एकर मारायची कॅपॅसिटी असते.
एक पेअर सेट्स.
एक पेअर सेट जर मॅन्युअली जर मारलं तर 1.5 ते 2 एकर होतो, 1.5च एकर होतो. आणि जर प्लॉटमध्ये काही अडथळा असेल, अखंड प्लॉट असेल तर 2-2.5 एकर, अर्धा एकर जास्त मारू नको.
ओके. आणि बॅटरी कितीला जाते?
बॅटरीचं 40,000 रुपयाला एक पेअर आहे आणि तिची lifting capacity 200 times per drone आहे. 200 वेळेस ड्रोनला उचलायची कॅपॅसिटी बॅटरीची.
ओके.
त्या लिथियम पॉलिमरच्या बॅटरीज आहेत.
ओके.
रेग्युलर ज्या बॅटरीज असतात ते लिथियम आयनच्या असतात, हे लिथियम पॉलिमर आहेत.
आयनच्या. ओके. आणि
22,000 mAhची एक बॅटरी, असे दोन बॅटरी सेट मिळून तो 44,000 mAhची बॅटरी आहे ती. मग या मशीनची कॅपॅसिटी 50 kg weight लिफ्टिंगची आहे, इन्क्लुडिंग मशीन वेट. सगळं वेट तिची 50 किलो उचलायची कॅपॅसिटी. जास्त तिचं बॅटरीचं वेट 13 किलो आहे, पाण्याचं वजन आहे, काही मशीनचं वजन आहे, असं सगळं वजन मिळून त्याचं 45 kg weight आहे आणि 5 किलो वेट एक्सेस म्हणून ठेवलेलं असतं त्यांनी, जेणेकरून खूप हेवी लोड नको यायला त्याला इमर्जन्सीला.
ओके. बफर.
आणि कसं आहे, आता काही ऑब्स्टेकल असले ते असलेत ना, तर थोडंसं एक तर वरनं किंवा खालनं फ्लाय करावं लागतं. हवेत उडणारी गोष्ट आहे ती. जर क्रॅश आदळले कुठे तर डायरेक्ट खाली क्रॅश होतील, मेजर डॅमेजेस होतात.
क्रॅश होणार. बरोबर.
आणि बऱ्यापैकी हे सगळे सेन्सर्स आहेत, त्याच्यामुळे ते कॉस्टली जातात जास्ती, त्याच्यामुळे ते अशा ठिकाणी रिस्क नाही आहेत.
बरोबर. ओके. आणि फ्लाय टाईम किती आहे याचा?
फ्लाय टाईम बॅटरीचा
बॅटरीचा एकदा फ्लाय केलं
फुल बॅटरी जर खालीच नाही आणलं तर 15 minutes, 12 to 15 minutes.
15 minutes. Okay. आणि किती सायकल घेता? कंपनीने काय दिलेलं आहे का?
200 times ना, 200 times.
हां, 200 times.
times 200 वेळेस म्हणजे 15 multiply by 200.
Okay. ठीक आहे. ठीक आहे. Thank you.
Welcome.